ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त झुंज क्रीडा शिक्षण प्रसारक बहुउद्देशीय सामाजिक संस्था बाणेगावच्या वतीने पाखर संकुल येथे फ्रूट खाऊ व धम्मदान. विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त झुंज क्रीडा शिक्षण प्रसारक बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन करून पाखर संकुल बालगृह सोलापूर येथे फ्रूट खाऊ वाटप व देणगी स्वरूपात मदत धम्मदान करण्यात आले. यावेळी झुंज क्रीडा शिक्षण प्रसारक सामाजिक संस्थेचे मार्गदर्शक मोहन अण्णा चौरे, बिपिन चौरे, शुभम बॉस चौरे, प्रणव चौरे, सौरभ चौरे, संतोष बागले, लालू पात्रे, अमोल गायकवाड, करण जॉली, राकेश देवकुळे, आदित्य चव्हाण, स्वप्नील भैया चौरे, अक्षय चौरे, मलिक चौरे, धम्मदीप चौरे, प्रवीण चौरे, अमोल बनसोडे, केतन चौरे, दाजी चौरे, शुभम चौरे, जी के आणि संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त झुंज सामाजिक बहुउद्देशीय संस्था बाणेगाव, तालुका उत्तर सोलापूर तर्फे आमच्या आधारस्तंभ मोहन अण्णा चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली पाखर संकुल येथील लहान मुलांना खाऊ वाटप व धम्मदान देण्यात आले. तरी संस्थेच्या मार्फत झुंज मित्रपरिवारातर्फे सोळा तारखेला बाणेगाव येथे मिरवणूक व जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. माझे सहकारी त्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि पाखर संकुलाचे पण मनपूर्वक आभार व स सर्व भारतीयांना आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्व भारतीयांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यानिमित्त आमच्या झुंज क्रीडा सामाजिक संस्थेच्या वतीने पाखर संकुल येथे लहान मुलांना खाऊ वाटप व देणगी स्वरूपात एक मदत करून एक आगळी वेगळी जयंती साजरी करण्यात आली.
जनक परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त सर्व भारतीयांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच मुक्काम पोस्ट बाणेगाव, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर, झुंज व क्रीडांग संस्थेचे संस्थापक माननीय मोहन अण्णा चौरे यांनी हा जो इथं पाखर संकुलन इथे आयोजित जो कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, ते लहान मुलांना खाऊ वाटप खरंच इथं आल्यानंतर समजते की शून्य ते सहा वयोगटापर्यंत जे मुलं आहेत, आम्ही अक्षरशः बघून ते भारावून गेलो. आणि हा जो कार्यक्रम अतिशय छान आणि सुंदर येथे आम्हाला खूप आवडला आणि संस्थेने मला इथे बोलवून हा कार्यक्रमाला मला उप मान सन्मान दिला, त्याबद्दल मी संस्थेचे संस्थापक मोहन अण्णा चौरे यांचं मी आभारी आहे. आणि एवढे बोलून.